shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजे रविवारी आलेले आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यात दोन एकादशी येतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी म्हणजे आषाढी वद्य एकादशी. अशा दोन एकादशी या महिन्यामध्ये असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू हे निद्रिस्त होतात आणि या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आहे असे म्हटले जाते आणि म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू, घरात चहूबाजूने पैसा येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि खास करून या दिवशी तुळशी संबंधित उपाय केले जातात, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत आणि एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णू समर्पित असणारी तिथी आहे. त्यामुळे या दिवशी तुळशी संबंधित उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते.
तिला वृंदा किंवा विष्णुवल्लभा असेही म्हणतात. तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी तिची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि म्हणून जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होते आणि घरात सुख समृद्धी ही प्राप्त होते. तसेच या दिवशी आपण तुळशीला ही वस्तू अर्पण केली तर त्या घरात यमदूत हा कधीही येत नाही आणि त्यामुळे त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाही. एकादशीला आपण तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुटुंबातील सर्व संकट दूर होतात. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल किंवा तुमच्या घरातील लक्ष्मी ही कुणी बांधून ठेवली असेल, यामुळे तुमच्या घरात पैसा येत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, तर यासारख्या समस्या देखील दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरातील दारिद्र्य, दोष हे नाहीसे होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे की त्यांनी हा अतिशय पवित्र आणि शुभ दिवस आपल्याला दाखवला. यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना, विठ्ठलाला तुम्हाला पिवळी फुलं, त्याचबरोबर तुळशीपत्र, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि ही वात लावताना त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. जर तुमच्याकडे कलव्याचा धागा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता, नसेल तर मग कापसाची वात तुम्ही घेऊन त्याला हळदी कुंकू लावलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला ही वात दिव्यामध्ये लावून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तुळशीजवळ एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे शालिग्राम दगड. शालिग्राम दगड हा आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याला भगवान विष्णूंचे रूप मानले जाते. शालिग्राम दगड हा भगवान विष्णूंचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो आणि त्यामुळे त्याची पूजा केल्याने घरात विष्णुदेव आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. जर या दिवशी आपण तुळशीमध्ये शालिग्राम दगडाची स्थापना जर केली तर अनेक जन्मांचे पाप हे नष्ट होतात. शालिग्राम ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदत असते. तसेच या दिवशी माता तुलसीसोबत शालिग्रामची पूजा केली तर घरातील वास्तुदोष आणि इतर अडचणी देखील दूर होतात. या दिवशी शालिग्रामची पूजा केल्याने कुटुंबाला संकटांपासून संरक्षण मिळतं. यामुळे आपल्याला एक शालिग्रामचा जो दगड असतो तर तो आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तुळशीची कुंडी असते तर त्या कुंडीमध्ये ठेवायचा आहे आणि त्या शालिग्रामच्या दगडावर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करूनच तुम्हाला तो शालिग्राम तुळशीमध्ये ठेवायचा आहे. यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. तुळशीच्या कुंडीला म्हणजे त्या वृंदावनाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची. आता शालिग्राम दगड हा कुठे मिळतो तर पहा, जिथे पूजेचं साहित्य मिळते तर तिथे सुद्धा तुम्हाला शालिग्राम दगड जो आहे तर तो मिळून जाईल किंवा तुमच्या घरातच अगोदर असेल तर तो तुम्ही स्वच्छ करून त्याची पूजा जी आहे तर ती तुळशीमध्ये तुम्हाला ठेवून पूजा करायची आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, घरातील दारिद्र्य हे नाहीसे व्हावे यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.